नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. देशात आणि राज्यात लोकसभा निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत. राज्यातील राजकीय वातावरण तापले आहे. त्यात सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर अक्षरशः तुटून पडत आहेत. भाजपचे आक्रमक नेते आणि खासदार narayan rane आणि उद्धव ठाकरे यांच्यातील संघर्ष अजूनही वा अजून वाढत चालला आहे असं चित्र दिसत आहे. narayan rane यांनी अतिशय गंभीर आरोप करत उद्धव ठाकरे यांना अटक होणार असल्याचं मत व्यक्त केलं आहे आणि यावर आता शिवसेनेकडून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. शिवसेना खासदार संजय राऊत यांना याबद्दल विचारले असता संजय राऊत म्हणाले की महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना वाढता प्रतिसाद मिळत आहे. सामान्य शिवसैनिक आणि मराठी माणूस उद्धव ठाकरेंच्या पाठीशी उभा आहे आणि याची धास्ती भाजप आणि त्यांच्या नेत्यांनी घेतली असून यामुळे त्यामुळे त्यांच्याकडून अशा प्रतिक्रिया येत असल्याचं मत संजय राऊत यांनी व्यक्त केलं. संजय राऊत पुढे म्हणाले की दोन महिन्यात narayan rane कुठे असतील याचा विचार त्यांनी करावा. दोन महिन्यात आमची सत्ता येत आहे आणि त्यानंतर यांच्या ईडी आणि सी बी आयच्या फाईल उघडल्या तर narayan rane हे तिहार जेलमध्ये असतील अशी संतप्त प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे.